नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण CTET परीक्षेविषयी माहिती घेणार आहोत. CTET परीक्षेचे माध्यम कोणते, परीक्षा कोण घेते, पात्रता काय असते, सिलेबस कोणता असते, या सर्व गोष्टी आपण आज सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर आपण पाहूया CTET परीक्षेची माहिती. CTET परीक्षा का द्यावी? ज्या शिक्षकांना KVS, NVS, केंद्रीय विद्यालय आणि नवोदय विद्यालय तसेच CBSE यांच्याशी संबंधित असलेले जे विद्यालय आहेत, त्यामध्ये काम करण्यासाठी, शिक्षक म्हणून काम करण्यासाठी आपल्याला ही परीक्षा अनिवार्य करण्यात आलेली आहे. ही परीक्षा पात्रता परीक्षा आहे. महाराष्ट्रातील TET परीक्षेसारखी ही परीक्षा आहे. तर ही परीक्षा कोण घेते? CBSE, Central Board of Secondary Education अर्थात CBSE यांच्याद्वारे ही परीक्षा घेतली जाते. CTET कोण देऊ शकतो? CTET परीक्षेमध्ये दोन पेपर असतात. एक पहिला पेपर तो म्हणजे पहिलीपासून पाचवीपर्यंत शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी आणि दुसरा पेपर तो म्हणजे सहावी ते आठवी शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी. पहिला पेपर कोण देऊ शकतं? तर ज्यांचं 12वी प्लस D.Ed आहे, त्याचबरोबर ग्रॅज्युएशन प्लस D.Ed आहे किंवा 12वी प्लस B.Ed, 4 वर्षीय B.Ed जर झालेला असेल तर 12वी प्लस B.Ed असते. असे विद्यार्थी CTET परीक्षा देऊ शकतात. त्याचबरोबर CTET परीक्षा पेपर 1 देऊ शकतात. पेपर 2 कोण देऊ शकतो पाहूया आपण आता. पेपर 2 साठी पदवी प्लस B.Ed किंवा पदवी प्लस D.Ed किंवा 12वी प्लस 4 वर्षीय B.Ed असेल तर 6 ते 8 साठी आपण CTET paper 2 देऊ शकतो. त्यानंतर आता आपण पाहूया की CTET परीक्षेचे स्वरूप कसे आहे. CTET परीक्षा आणि महाराष्ट्रातील TET परीक्षा ह्या दोन्ही परीक्षा सेम आहेत, सारख्या आहेत. फक्त अभ्यासक्रम थोडासा बदल असतो. आता पहा, तुम्हाला सांगतो, आपल्या TET परीक्षेमध्ये 150 प्रश्न असतात, 150 गुण असतात. इथं सुद्धा 150 प्रश्न आणि 150 गुण आहेत. आता या ठिकाणी सिलेबसमध्ये बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र जे आपल्या TET परीक्षेमध्ये 30 मार्काला विचारलं जातं, ते या ठिकाणी सुद्धा विचारतात. त्याचबरोबर भाषा 1 आणि भाषा 2, भाषा 1 आणि भाषा 2 आपल्याला TET मध्ये निवडाव्या लागतात, तशा इथे पण निवडाव्या लागतात. आपण भाषा 1 मध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी कुठलीही भाषा निवडू शकतो आणि भाषा 2 मध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी अशा प्रकारची कुठलीही एक भाषा निवडता येते. फक्त अट एकच आहे, जी तुम्ही भाषा पहिली निवडलेली आहे ती दुसरी भाषा निवडता येणार नाही. जर समजा उदाहरणामध्ये तुम्ही पहिली भाषा मराठी निवडली तर दुसरी मराठी निवडता येणार नाही, तुम्हाला त्या जागी हिंदी किंवा इंग्रजी घ्यावी लागेल. तर तुम्हाला ज्या भाषा विषयाचं अध्यापन करायचं आहे, जर समजा ग्रॅज्युएशनला तुमचं इंग्लिश आहे तर इंग्लिश भाषा घ्या, हिंदी आहे तर हिंदी भाषा घ्या, मराठी आहे तर मराठी भाषा घ्या. त्या भाषेनुसार आपल्याला आपल्या पदवी स्तरावरील भाषेनुसार आपण या ठिकाणी भाषा निवडावी. तर या भाषेसाठी 30-30 गुण आहेत, गणितासाठी 30 गुण आहेत पहिल्या पेपरमध्ये, परिसर अभ्यास त्यासाठी 30 गुण आहेत. म्हणजे TET पहिला पेपर आपला ज्या प्रकारे होता, जितके गुण होती तेवढेच गुण या ठिकाणी आहेत. आता पहिला पेपर आणि दुसरा पेपर, दुसऱ्या पेपरमध्ये आपले कॉमन असलेले सब्जेक्ट तेच राहतील, जसं की बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र 30 गुण, भाषा 1 30 गुण, भाषा 2 30 गुण. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी दुसऱ्या पेपरमध्ये गणित विज्ञान असते 60 मार्काला आणि सामाजिक शास्त्र असते 60 मार्काला. गणित विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र दोन्हीपैकी एक निवडण्याची आपल्याला मुभा असते. आता गणित विज्ञान कोणी निवडावं आणि सामाजिक शास्त्र कोणी निवडावं? आर्ट्सचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी सामाजिक शास्त्र निवडावं, जे सायन्सचे विद्यार्थी आहेत त्यांनी गणित विज्ञान निवडावं. आता पाहूया पेपर 2 साठी आणि पेपर 1 साठी जे पात्रता गुण आहेत ते पाहूया. पात्र होण्यासाठी किती गुण लागतात? आता जनरल आणि जनरलला पास होण्यासाठी 90 गुण लागतात, म्हणजे 60% झाले पाहिजे. OBC, ST, SC, PWD यांना 83 गुण, 83 गुण जरी मिळाले 150 पैकी तरी 55% होतात, क्वालिफाय होऊ शकते. आता पूर्वी 2017 पूर्वी CTET परीक्षेची वैधता 7 वर्षे होती. दर 7 वर्षाला CTET प्रमाणपत्र रिन्यू करावं लागायचं, म्हणजे डबल परीक्षा देऊन डबल पात्रता मिळवावी लागायची. परंतु आता तसं नाही. CTET परीक्षेची आता वैधता आजन्म केलेली आहे. CTET परीक्षा केव्हा होते? वर्षातून दोन वेळा होते. शक्यतो जुलै महिन्यामध्ये आणि जानेवारी महिन्यामध्ये होत असते. आता पाहूया आपण की CTET परीक्षेसाठी फॉर्म फीस किती असते. जनरली CTET परीक्षेसाठी फॉर्म फीस 1000 ते 1200 रुपये अशी असते. आता पहा, तुम्ही पेपर एक जर देत असाल तर तुम्हाला जनरल आणि OBCसाठी 1000 रुपये फीस आहे. फक्त एकच पेपर द्यायचा असेल, कुठलाही द्या, सेकंड द्या, फर्स्ट द्या, आणि दोन्ही पेपर द्यायचे असतील तर 1200 रुपये लागतील. SC, ST, PWDसाठी एक पेपर द्यायचा असेल तर 500 रुपये आणि दोन्ही पेपर द्यायचे असतील तर 600 रुपये लागतात. आता तुमचा अजून एक प्रश्न म्हणजे की CTET परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग असते का? तर CTET परीक्षेमध्ये आपल्या TET परीक्षेसारखी निगेटिव्ह मार्किंग नसते. आता तुम्हाला अजून एक प्रश्न तुमच्या मनामध्ये आहे, तो म्हणजे CTET परीक्षेच्या तयारीसाठी कोणते पुस्तक चांगले आहे, कोणते बुक वापरावे? तर त्यासाठी सांगतो, CTET परीक्षेच्या तयारीसाठी तुमच्या जर कन्सेप्ट कमजोर असतील, संकल्पना तुम्हाला क्लिअर झालेल्या नसतील तुमच्या, तर अरिहंत पब्लिकेशनचं CTET Success Master, CTET Success Master नावाचं गाईड चांगलं आहे. त्याचबरोबर दिशा पब्लिकेशन CTET study guide हे सुद्धा वापरू शकता. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र CDPसाठी हिमांशी सिंग यांचं गाईड चांगलं आहे. त्याचबरोबर सोडवलेले प्रश्न पाहण्यासाठी किरण पब्लिकेशनचं जे गाईड आहे ते खूप छान आहे. तर अशा प्रकारे आपण CTET परीक्षेसंबंधी जे काय तुमच्या मनामध्ये प्रश्न होते त्याविषयी माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला अजूनही CTET परीक्षेसंबंधी काही माहिती विचारावायची असेल तर कमेंटमध्ये माहिती विचारू शकता. त्याचबरोबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये CTET संबंधी दररोज सराव प्रश्न, त्याचबरोबर यूट्यूब मार्गदर्शन, नोट्स, त्यानंतर ऑनलाईन टेस्ट हे सर्व आजपासून सुरू झालेले आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही या बॅचमध्ये जॉईन होऊ शकता. बॅचमध्ये जॉईन होण्यासाठी फक्त तुम्हाला 299 रुपये स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर फोनपे करायचे आहेत आणि त्याची स्क्रीनशॉट व्हॉट्सअप मोबाईलला टाकायची आहे. लगेच तुम्हाला CTET परीक्षेच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करून घेतले जाईल. त्यामध्ये तुम्हाला परीक्षेपर्यंत सविस्तर मार्गदर्शन करण्यात येईल. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवावी. तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं. त्याचबरोबर हा व्हिडिओ इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. थांबूया या ठिकाणी. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.